मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इंडियन स्पेक्टल कोबरा आहे. नमस्ते मित्रांनो, आज संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपण 12 नंबर येथे महादेवनगर येथे आलो आहोत. मांजरा कारखाना येथे महादेवनगर येथे आलो आहोत रेस्क्यूसाठी.
हमाल हमाल कॉलोनी.
जे हमालांचे रूम आहेत, हमाल कॉलनी म्हणतात या ठिकाणाला. आणि महादेवनगरमध्ये बरोबर घरामध्ये ह्या जे लोखंडाचा हे दरवाजा आहे त्या दरवाजाच्या फटीमध्ये इंडियन स्पेक्टल कोबरा अडकलेला होता. तर त्या सापाला आपण तिथून तर काढलेला आणि इथून त्याला रेस्क्यू करू आणि या मानवी वस्तीपासून जरा दूर घेऊन जाऊ. या जरा. बघू शकता तुम्ही, हालचाल कशी बाईट करतोय. आता त्याला मी फक्त टार्गेट स्वतःच आहे.
आंख में दांत मारेंगे तो अब देखो.
अजून पुढे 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 बस खाली.
8 मिनट की मालूम है.
किती पळून पळून जाण्याचा प्रयत्न करतोय. मानवी वस्ती म्हणजे मानवांना एवढं भीतो भीतो सर्वात.
2 ते 3 फुटाचा हा इंडियन स्पेक्टेड कोबरा म्हणजेच भारतीय नाग म्हणून ओळखलं जातं याला. आणि ह्या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक पॉइझन असतं, जे माणसाला पॅरालिसिस करायला मदत करतं, जे विष. आणि ह्या सापाचं महत्व म्हणजे दिसायला का हा संध्याकाळच्या टायमाला शायनिंग स्किन. कसा मुवमेंटला म्हणजे हालचालीवर त्यांना अटॅक करायचा प्रयत्न करतो. जरा बरणी घ्या प्लास्टिकची.
बरणी देतो, बरणी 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 ढक्कन साथ में, ढक्कन साथ में। वो सब उसी में साथ में रख देना ना, बस साथ में उसको अंदर रख देना।
बॅटरी पकडू.
बस।
हे पत्र्याखाली जी, दरवाजाखाली जी तुझी बॉडी अडकली होती, स्किनला तर काही झालं नाही त्याच्या.
मुंडी ऊपर करने दो, मुंडी ऊपर नहीं दो. हाँ, ऊपर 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 है.
वर वर.
अशा रीती आपण ह्या सापाला, नागाला रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. आणि ह्याला नेचरमध्ये म्हणजे आपण जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे ते ह्याला सोडून देऊया. आणि thank you सर्वांना म्हणतो, कारण की तुमच्यामुळं जीव वाचला सापाचा. आणि माझी एक तुमच्याला सर्वांना विनंती आहे, घरामध्ये तर तुम्ही लाईट राहूच द्या आणि बाहेर राहू देत जा, कारण कसं तुमचा आउटसाईड एरिया आहे आणि जास्त प्रमाणामध्ये तुमच्या इथं निघत राहतात.